ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, कृषी विज्ञान केंद्र हे आपल्या सगळ्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या क्षमता बांधणीसाठी खूप मोठं कार्य करतं. शेतकऱ्यांसाठी कृषी विज्ञान केंद्र प्रेरणास्त्रोत आहे असंच म्हणा ना. आपल्यातलं कौशल्य वाढावं, आपल्याला वेगवेगळ्या विषयांची सविस्तर माहिती व्हावी, आपलं ज्ञान वाढावं यासाठी कृषी विज्ञान केंद्र कायम प्रयत्नशील असतात. आणि मग ही विज्ञान केंद्र हे सगळं जे कार्य करतात ते कशासाठी, तर आपली उत्पादकता वाढावी, आपलं उत्पन्न वाढावं यासाठी. आणि म्हणूनच आज आपण हा एक विशेष विषय घेतला आहे. आजचा विषय आहे शेतकरी क्षमता बांधणीमध्ये कृषी विज्ञान केंद्रांचं महत्त्व. आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय राहुल घाडगे यांना. राहुल घाडगे हे कृषी विस्तार विषयतज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगांव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणाहून आले आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत.
नमस्ते,
आणि कृषी विज्ञान केंद्र हा आपला आजचा एक महत्त्वाचा विषय.
धन्यवाद.
तर काय नेमकं आपण सांगाल की कृषी विज्ञान केंद्रांचा जो जे महत्त्व आहे शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये ते नेमकं काय आहे?
एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून आपल्या भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्या माध्यमातून सर्वदूर सर्व भारतभर कृषी विज्ञान केंद्रांचं जाळं पसरलेलं आहे. आज सातशे एकतीस कृषी विज्ञान केंद्र हे संपूर्ण भारतभर शेतकऱ्यांसाठी काम करतात आणि हे कृषी विज्ञान केंद्र जे काम करतं ते I C आरनीच म्हणजेच भारतीय कृषी अनुसंधान परिषदेने काही उद्देश ठरवून दिलेले आहेत, काही मॅन्डेट्स ठरवून दिलेले आहेत आणि ह्या मॅन्डेटच्या माध्यमातून आम्ही खाली शेतकऱ्यांसाठी काम करतो. मग त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे जे काही संशोधन संस्था आहेत, संशोधन रिसर्च इन्स्टिट्यूट आपण त्यांना म्हणतो, तर ह्या रिसर्च इन्स्टिट्यूटने जे काही संशोधन केलेलं आहे तर ते शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचवण्याची एकमेव भारतामधली एकमेव प्रणाली म्हणजे कृषी विज्ञान केंद्र. जसं की आपण म्हणतो मार्केटिंग करणं, त्याच पद्धतीने कृषी विस्ताराचं काम हे कृषी विज्ञान करत असतं. मग हे संशोधन काय, तर नवीन बियाणं, खतं, औषधं किंवा जे काही प्रक्रिया असेल किंवा इतर संशोधन असेल तर हे संशोधन शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचवायचं. मग हे संशोधित झालेलं शेतकऱ्यांना कसं समजेल, तर हे सोप्या भाषेमध्ये त्यांना त्यांच्या बांधावरती जाऊन समजून सांगायचं, त्याच्या ट्रायल्स त्या ठिकाणी घ्यायच्या आणि त्या ट्रायल्सच्या माध्यमातून बाबा हे खरंच हे जे काही संशोधन झालेलं आहे हे माझ्या शेतकरी बांधवांसाठी फायदेशीर आहे की किंवा त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे याचं अवलोकन आम्ही करतो आणि ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. आणि जर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळून आल्या तर ते पुन्हा रिसर्चरला, त्या संशोधन संस्थेंना आम्ही कळवतो की बाबा याच्यामध्ये ह्या त्रुटी आहेत. मग हे संशोधन झाला, हा एक मॅन्डेट झाला. त्यानंतर जे संशोधन ऑलरेडी झालेलं आहे आणि ते सर्वदूर शेतकऱ्यांना फायदेशीर आहे असं आपल्याला समजतंय, मग ह्या शेतकऱ्यांसाठी त्यांच्या फ्रंटलाईन डेमॉन्स्ट्रेशन्सचं अवलोकन करायचं. मग ते आपण जे काही संशोधन स्वीकार्य चाचण्या असेल ते एक ठराविक दहा बारा शेतकऱ्यांच्या शेतावरती आपण घेत असतो. परंतु जे संशोधित झालेलं आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने फायदेशीर आहे असं तंत्रज्ञान आपण शंभरहून अधिक शेतकऱ्यांपर्यंत पर्टिक्युलर त्या गावामध्ये आपण करत असतो. मग ते स्थळनिहाय त्याच्या चाचण्या होतात, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो आणि मग शेतकरी त्याचा अवलोकन त्याच्या शेतीमध्ये करत राहतो. हे झालं दुसरा मॅन्डेट. तिसरा मॅन्डेट म्हणजे शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं. मग शेतकऱ्यांना प्रशिक्षित करत असताना वेगवेगळे आपले शेतीमध्ये येणाऱ्या अडचणी आहेत, पीक पद्धती आहेत, खतं औषधं आहेत, त्याचबरोबर प्रक्रिया उद्योग आहेत, अशा वेगवेगळ्या विषयांवरती आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. नंतर आहे कृषी विस्तार कार्यक्रमांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं, त्यांना नॉलेज देणं, माहिती पोहोचवणं. मग त्याच्या माध्यमातून कृषी विस्ताराच्या माध्यमातून आपण कृषी प्रदर्शन आयोजित करतो, त्याचबरोबर फील्ड डे आयोजित करतो, शेती दिनांचं आयोजन करतो. आज आपण ज्या माध्यमातून बोलतो त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी माहिती देतो. त्याचबरोबर आकाशवाणीच्या माध्यमातून असेल, दूरदर्शनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती पोहोचवतो. त्याचबरोबर माहिती पत्रका तयार करतो. संशोधन जे शास्त्रज्ञ आहेत ते जे काय आर्टिकल्स असतात ते लिहिली जातात, वेगवेगळ्या मॅगझिनच्या माध्यमातून याच्या माध्यमातून ते पोहोचवले जातात. गावांमध्ये मेळावे भरवणं, कृषी मेळावे भरवणं, पीक परिसंवाद भरवणं, अशा पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना विविध जे काही इनपुट्स आहेत, ज्या काही शेतीमध्ये लागणाऱ्या निविष्ठा असतात, तर त्याचा दर्जेदार निविष्ठांचा पुरवठा त्यांना करणं, अशा माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. आणि कृषी विज्ञान केंद्रांचा जो उद्दिष्ट आहे तर याच्यामध्ये शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवणं. आजचा जो आपला विषय आहे क्षमता बांधणी, तर हा महत्त्वाचा विषय म्हणजे केंद्रबिंदू आणि हार्ट म्हटलं तरी हरकत नाही, असा आजचा विषय आपण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतलेला आहे.
नक्की शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवणं, त्यासाठी त्यांची क्षमता बांधणी करण्याचं मुख्य काम हे कृषी विज्ञान केंद्र करतायत.
असं आपण आता सांगितलं. तर मग त्यासाठी आपण एक विशेष असे काही आपले हे कार्यक्रम आपण आखले असतील वर्षभराचे, ते आपण त्या तारखांनुसार आपण ते कार्यक्रम त्यांच्यापर्यंत घेऊन जात असाल, तर ते नेमके कोणकोणते कार्यक्रम तुम्ही राबवता आहात?
विशेषतः क्षमता बांधणी म्हणजे काय, तर क्षमता बांधणी म्हणजे शेतकऱ्यांचं जे काय ज्ञान आहे, कौशल्य आहे ते विकसित करणं आणि त्याच्या माध्यमातून त्याला स्वावलंबी बनवणं, हा सर्वात मुख्य हेतू आपण क्षमता बांधणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपुढे ठेवत असतो.
हं.
मग हे करत असताना शेतकऱ्यांना शेती करत असताना अनेक प्रश्न भेडसावतात. मग सुरुवात आपली होती मातीपासून, कारण का आपल्याला जमिनीची मशागत करायची, मशागत जर चांगली केली तरच आपलं पीक चांगलं येणार आहे. मग हे करत असताना शेत जमिनीचं आरोग्य तपासणं, मग त्याला माती पाणी परीक्षणाबद्दल आपण माहिती देतो, त्याला प्रशिक्षित करतो, याच्यातले अन्नघटक कोणते आहेत, कोणते कमतरता आहेत हे त्याला समजून सांगतो. मग हे आयदर आपण कृषी विज्ञान केंद्रामध्ये करतो अथवा आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन, गावामध्ये जाऊन त्यांना तिथे माहिती देतो. त्याचबरोबर त्यांचा पुढचा प्रश्न असतो बी बियाणं कुठलं वापरायचं, त्याला कुठल्या प्रक्रिया केल्या पाहिजेत, तर त्या माध्यमातून आपण त्यांना बीज प्रक्रियेचे संस्कार आपण देतो. बीज संस्कार केल्याने आपला जो काही पुढील धोका आहे, होणारा उत्पादन खर्च आहे तो टाळण्यामध्ये आपण यशस्वी ठरतो आणि उत्पादनही चांगलं दर्जात्मक आपण मिळवू शकतो. अशा पद्धतीने आपण त्यांना त्याविषयी मार्गदर्शन करतो. पुढे जाऊन त्यांचं जसं त्यांची बाग असेल किंवा जो शेतमाल त्यांनी पिकवलेला आहे तो चांगला फुलोऱ्या अवस्थेत येतो, त्यावेळेस त्यांना कीड रोगांचा प्रश्न उद्भवतो, मग त्या संदर्भात ते त्यांना माहिती आपण देतो, त्यांना प्रशिक्षित करतो, त्या त्या वेळोवेळी त्यांना गायडन्स करतो. म्हणजे थोडक्यात काय, त्यांची क्षमता बांधणी करतो. क्षमता बांधणी म्हणजे काय, तर त्यांना त्यांचं नॉलेज वाढवणं, ज्ञान वाढवणं त्या त्या पर्टिक्युलर स्टेजमध्ये. मग त्यांचा जो काही शेतमाल निघेल, निघायच्या अवस्थेत असेल तर काढणी पश्चात तंत्रज्ञान, कारण का पिकवलेला माल आहे तो मार्केटपर्यंत जाण्याच्या अगोदर आपल्याला तो साठवला पाहिजे. मग साठवणुकीच्या बद्दल आपण त्यांना माहिती देतो, त्यांना प्रशिक्षित करतो आणि मग साठवलेला माल मग त्यांना डायरेक्ट मार्केटमध्ये विकायचा आहे का त्याच्यावरती प्रक्रिया करायची याविषयी देखील आपण त्यांना मार्गदर्शन करतो. अशा पूर्ण एंड टू एंड सोल्युशन आपण याच्या माध्यमातून त्यांना देत असतो आणि याच्या माध्यमातून त्यांची क्षमता बांधणी होते आणि क्षमता बांधणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांचं जीवनमान उंचवण्याची एक संधी चालून येते, त्यांची निर्माण होते आणि त्याच्या माध्यमातून त्यांचा उदरनिर्वाह ते चांगल्या पद्धतीने करू शकतात.
नाही, खूपच छान आपण हे समजून सांगितलं की एकूण आपण शेतकऱ्यांना घडवतात, त्यांच्याकडे माती आहे तर त्यात बीज कोणतं पेरायचं परीक्षण आणि ते थेट विक्रीपर्यंतची आपण त्यांची काळजी घेतात, ते समजून सांगण्याचं काम कृषी विज्ञान केंद्र करत आहेत. तर तोच एक विषय होता की नेमके कार्यक्रम मग कसे राबवले जातात?
मग त्याच्यासाठी काय होतं की आपल्याकडे तीन हंगाम आहे, खरीप हंगाम आहे, रब्बी हंगाम आहे आणि उन्हाळी हंगाम आहे.
हं.
तर खरीपातले जे मुख्य विषय आहेत, मुख्य पिकं आहेत, मग त्या अनुषंगाने आपण आमच्याकडे जे काही वेगवेगळे शास्त्रज्ञ असतात, मग कृषी विज्ञान केंद्रामध्ये ॲग्रोनॉमिस्ट असतो, सॉईल सायंटिस्ट असतो, हॉर्टिकल्चरिस्ट आहेत, प्लांट प्रोटेक्शन सायंटिस्ट आहेत, as a agriculture scientist, extension scientist म्हणून मी त्या ठिकाणी काम पाहतो. त्याचबरोबर आमच्याकडे होम सायंटिस्ट आहेत. मग ह्या विषयानुसार, हंगामानुसार शेतकऱ्यांच्या वेगवेगळे प्रश्न समोर येत असतात. मग आता खरीप हंगाम चालू झाला, मग सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला माती परीक्षणाचे त्यांना माहिती देणं गरजेचं आहे. मग ते खरीपाच्या सुरुवातीला आम्ही कॅम्पेन करतो, गावागावामध्ये जाऊन कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून असेल, मग मातीचे नमुने गोळा करा, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मातीचं पृथक्करण करून आपण त्यांना त्याचा अहवाल देणं. जसं आपण आपल्या हेल्थचं आरोग्यपत्रिका काढतो तशी जमिनीची आरोग्यपत्रिका आपण काढून देतो. मग त्याच्यामध्ये नायट्रोजन काय आहे, फॉस्फरस किती आहे, पोटॅश किती आहे किंवा इतर जे न्यूट्रियंट्स आहेत तर त्याची कमतरता आहे का, का ते ऑर्गॅनिक कार्बन किती, ह्या सर्व गोष्टी त्यांना तिथे सांगत असतो. मग प्रत्येक विषय तज्ज्ञ हा त्या त्या विषयानुसार त्यांचं प्लॅनिंग करतो. मग त्या प्रत्येक याच्यामध्ये महिन्याभरामध्ये एक दोन ते तीन, चार, पाच, सहा, मिनिमम सहा ते सात प्रशिक्षणं दर महिन्यामध्ये होतात. मग आमच्याकडं पशुसंवर्धनाचे देखील विषयतज्ञ आहेत. मग पशुसंवर्धनाच्या माध्यमातून त्या कालावधीमध्ये भेडसावणारे येणारे रोग असतील किंवा त्यांच्या समस्या असतील याचं प्लॅनिंग आमच्याकडं ऑलरेडी असतं. मग हे प्लॅनिंग आम्ही त्या पद्धतीने करतो. मग शेळीपालनाचं प्रशिक्षण आपल्याला आयोजित करायचं आहे, आपल्याला माती परीक्षणाचं करायचं आहे, आपल्याला महिलांच्या बाबतीमध्ये करायचं आहे, मग त्याचं प्लॅनिंग ऑलरेडी आम्ही केलेलं असतं. मग शेतकऱ्यांसाठी जर आपण विचार केला तर आपल्याकडं ॲग्रोनॉमिस्ट आहेत, तर सोयाबीन खरीपामधलं महत्त्वाचं पीक आहे, मका महत्त्वाचं पीक आहे, बाजरी आहे, मग अशी पिकं आपण निवडतो. व जे काही नगदी पिकं आहेत मग त्याच्यामध्ये ऊस असेल, कॅश क्रॉप आपण ज्यांना म्हणतो, तर ऊसाचं प्लॅनिंग आपण त्याच्यामध्ये करतो. मग त्यांच्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या टार्गेट करतो आपण त्याच्यामध्ये आणि मग त्यानुसार आम्ही त्याचं प्लॅनिंग करतो. मग हे वर्षभराचं प्लॅनिंग आमचं त्या पद्धतीने चालतं. परंतु कृषी मेळावे असतील, सर्वात महत्त्वाचं काय असतं की मेळावे की ज्यामध्ये एक शंभर दोनशे शेतकरी एका ठिकाणी येतात आणि त्यांना मार्गदर्शन करायचं, मग याला प्लॅनिंग लागतं. मग हे प्लॅनिंग ऑलरेडी आम्ही त्या त्या सीझन वाईज त्या हंगामानुसार आम्ही केलेलं असतं. मग आणि काही मोठे प्रोग्राम्स असतात की वर्षभर त्याचं आपण जसं की कृषी प्रदर्शन हे एका दिवसात किंवा दोन दिवसात दोन महिन्यात होणार नाही आहे, त्याला लाँग टर्म प्लॅनिंग लागतं. तर असे प्लॅनिंग आम्ही ऑलरेडी करून ठेवलेलं असतं. म्हणजे आम्हाला कृषी प्रदर्शन आम्ही नुकतंच आत्ता ग्लोबल कृषी महोत्सव भरवला, तर त्याचं प्लॅनिंग सहा महिने अगोदर म्हणजे जूनपासूनच आम्हाला ते करावं लागतं. आणि जूनमधलं खरीपाचं प्लॅनिंग आणि रब्बीचं प्लॅनिंग हे एकत्र केल्यानंतर सहा महिन्याचं आमचं जे काही भविष्यातले प्लॅन आहेत ते सक्सेस त्या ठिकाणी होत असतात.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी ज्या संघटना असतात त्यांचं बळकटीकरण जर झालं तर नक्कीच एक नवी दिशा या कृषी उद्योगाला आणि कृषी व्यवसायाला मिळेल. तर मग त्यांच्या बळकटीकरणासाठी आपलं विशेष कार्य काय आहे?
जो आपला शेतकरी आहे तो प्रत्येक शेतकरी हा नाही म्हटलं तरी गरीब आहे आणि प्रत्येकाला वाटतं आपण गरिबीतून बाहेर यावं आणि चांगल्या पद्धतीने संघटन तयार करून संघटनेच्या माध्यमातून आपला उद्धार व्हावा, अशी प्रत्येकाची मनोमन इच्छा असते. मग हे संघटन करत असताना कृषी विज्ञान केंद्र विशेषतः आपण त्यांना एकत्र करतो. म्हणजेच काय तर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे गट तयार करणं, शेतकऱ्यांना त्यांचा उद्देश समजून सांगणं. मग तो उद्देश प्रत्येकाचा वेगळा असू शकतो.
मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन वाढीसाठी असेल, आपल्याला प्रक्रिया उद्योगासाठी असेल, त्याचबरोबर शेतकरी हे येतात विक्री, शेतमाल विक्रीसाठी एकत्र येतात, असे प्रत्येकाचे उद्देश वेगळे असतात. परंतु हे उद्देश, त्यांची गरजा काय हे आपण पहिल्यांदा ओळखून घेतो, त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांना एकत्र बसवतो. चार पाच वेळा ज्यावेळेस ते एकत्र बसतात मग त्या त्यांच्या संभाषणामधून वेगवेगळ्या गोष्टी समोर येतात. मग त्यांची खरीच गरज काय हे आपण आयडेंटिफाय करतो आणि ह्या गरजेनुसार त्यांना आपण त्यांना त्या गटाला दिशा देतो. मग हे दिशा देत असताना त्यांना प्रशिक्षित करणं सर्वात महत्त्वाचं आहे. मग हे प्रशिक्षित आपण त्यांच्या गरजेनुसार त्यांना प्रशिक्षित करतो. मग त्यांना त्यांनी एखादं नवीन पीक त्या ठिकाणी अवलंबायचं ठरवलं, पीक पद्धती अवलंबायची ठरवली. मग याच्यामध्ये समजा त्यांनी हॉर्टिकल्चर पीक आहे, मग त्यांना शेवंतीसारखं पीक लावायचं आहे, तर ह्या शेवंती पिकामध्ये वेगवेगळ्या अडचणी काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांच्या व्हरायटी काय आहेत, हे त्यांना समजून सांगतो. मग त्याच्यासाठी लागवडीच्या पद्धती काय, मग ह्या सर्व गोष्टींचं आपण त्यांना प्रशिक्षण देतो. प्रशिक्षण देताना देखील आपण काही शास्त्रज्ञ, मग आपल्या जवळीच असलेले काही संशोधन केंद्र आहेत, जसं की फुल संशोधन केंद्र पुण्यामध्ये आहेत, मग तिथले शास्त्रज्ञ आपण बोलवतो, त्यांच्याशी संवाद घडवून आणतो. मग संवाद घडवून आणल्यानंतर त्यांच्या अजून काही समस्या आहेत त्या समजून येतात. मग बाबा ही व्हरायटी कधी लावायची, कोणत्या सीझनला ही शेवंती पीक आपण लावलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी सॉईल कशी पाहिजे, त्याच्या खताच्या मात्रा कशा दिल्या पाहिजे, त्याच्यावर कुठले रोग येतात, त्याच्यानंतर याची विक्री कुठे होईल, असे अनेक प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये असतात. परंतु हे एका शेतकऱ्याने केलं तर त्याला असंख्य अडचणी आहेत. मग यांना ह्या शेतकऱ्यांना आम्ही काय करतो, एकत्र आणतो. एकत्र आणलं तर त्यांचा उत्पादन खर्च पहिला आपण कमी करू शकतो, कारण का आपण एकत्रित बियाणं किंवा त्याचे जे काही रोपं लागतील ते आपण एकत्रित खरेदी करतो. एकत्रित आल्यामुळं त्यांना नॉलेज एका वेळेस मिळणार आहे, त्याच्यानंतर त्यांचा विक्रीला एक जो शेतमाल आहे तो एका वेळेस जाणार आहे. मग ह्या सर्व गोष्टींचं सोल्युशन त्यांना गटाच्या माध्यमातून मिळणार आहे. मग हे गटाच्या माध्यमातून मिळालेलं सोल्यू सोल्युशन त्यांना उत्पादन खर्च कमी करण्यासाठी होतो. उत्पादन खर्च कमी झाला म्हणजे त्यांचा आर्थिक फायदा वाढला, आणि आर्थिक फायदा वाढला म्हणजे त्यांचं सामाजिक जीवनमान उंचावलं. आणि मुख्य हेतू उद्देश जो आपला क्षमता बांधणीच्या माध्यमातून काय की शेतकऱ्यांचं जीवनमान आर्थिक स्थैर्य उंचावणं, मग या माध्यमातून आम्ही ते करतो. आणि अशा पद्धतीने त्यांची क्षमता बांधणी करून आपण जे काही संघटन बळकटीकरण करतो, ह्या संघटन बळकटीकरणाच्या माध्यमातून त्यांना त्याचा फायदा होतो. इव्हन संघटना त्यांची बळकटी बळकट झाली मग त्यावेळेस त्यांना बाहेर आपल्याला कुठेतरी ज चांगलं तंत्रज्ञान, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान दाखवण्यासाठी सहलीच्या माध्यमातून घेऊन जातो, तिथं त्यांना प्रशिक्षण प्रशिक्षित करतो, नवीन एखादं मार्केट आहे ते त्यांना दाखवतो, जेणेकरून सीइंग is believing हा जो आमचा मॅन्डेट आहे त्याच्या माध्यमातून त्यांना ह्या सर्व गोष्टी प्रत्यक्षात पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात आणि मग त्याचा फायदा त्यांना त्याच्या शेतीमध्ये होतो, त्यांच्या जी दैनंदिन जीवनामध्ये होतो.
आपण खूप छान पद्धतीने सांगता आहात एकूणच कृषी विज्ञान केंद्राचं कार्य. तर मग या ज्या सुविधा आहेत किंवा हे वेगळे वेगळे जे लाभ आहे ते अधिक अधिक शेतकऱ्यांना कसे घेता येतील?
कृषी विज्ञान केंद्र मुळात शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी काम करणारी केंद्र शासनाची एकमेव प्रणाली आहे.
आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या पुरवण्याचं काम करतो. कृषी विज्ञान केंद्र विशेषतः हे वेगवेगळी प्रशिक्षण आयोजित करतं. ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांची क्षमता बांधणी करतं, त्यांना प्रशिक्षित त्यांचं कौशल्यामध्ये वाढ निर्माण करण्यासाठी त्यांना मदत करतं आणि हे सर्व करत असताना त्यांना वेगवेगळ्या सोयीसुविधा देखील पुरवल्या जातात. आणि हे सर्व करत असताना कृषी विज्ञान केंद्र वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचतं. जसं की आज आपण कृषी विज्ञान केंद्रामध्ये शेतकरी येतात, त्यांना आपण प्रशिक्षण देतो. आम्ही शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधावरती जातो, त्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण देतो. त्याचबरोबर हे सर्व करत असताना अनेक शेतकरी आमच्या संपर्कात येत नाही किंवा आमच्या संपर्कापर्यंत त्यांना यायचं असता काही कारणास्तव येऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आज हे एकविसावं शतक आहे आणि याच्यामध्ये आपण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पुढे जात आहोत. तर आपण कृषी विज्ञान केंद्राची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव डॉट कॉम. तर ह्या वेबसाईटच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. कृषी विज्ञान केंद्राने एक ॲप डिझाईन केलेला आहे, मोबाईल ॲप आहे, अँड्रॉइड ॲप आहे. तर त्याच्या माध्यमातून शेतकरी आमच्याशी संवाद साधू शकतात, आमच्याशी संपर्क साधू शकतात. त्या माध्यमातून त्या कृषी विज्ञान केंद्राच्या ॲपवरती आपण सर्व माहिती, वर्षभराचं प्लॅनिंग, येणारे उपक्रम, येणारे प्रशिक्षण याच्यावर अपडेट करत असतो. त्याच्या माध्यमातून शेतकरी आमच्याशी संवाद साधू शकतात, संपर्क करू शकतात. त्याचबरोबर आपलं फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, याच्या माध्यमातून आपण पोहोचू शकतो. आणि हे सर्व करत असताना कृषी विज्ञान केंद्राचे एक लाखहून अधिक शेतकरी व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडलेले आहेत. तर एका मेसेजच्या माध्यमातून आम्ही लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचता येतं आम्हाला आणि तो एक आम्ही त्याचा फायदा, सोशल मीडियाचा फायदा हा आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी करतो. इव्हन जे काही क्लायमॅटिक कंडिशन्स घडतात, हवामानात होणारे बदल असतील किंवा वेगवेगळे प्रशिक्षण आम्हाला राबवायचे आहेत, काही माहिती शेतकऱ्यांपर्यंत तातडीने पोहोचवायची, याच्यासाठी आम्ही सोशल मीडियाचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करतो आणि हजारो शेतकरी, लाखो शेतकरी आम्हाला त्याच्या माध्यमातून जोडलेले आहेत. अशा पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचण्याचं आमचं हे माध्यम आहे आणि वेगवेगळ्या सोयीसुविधा आहेत त्या वेळोवेळी आम्ही त्या देतच असतो.
नक्कीच. आता या सगळ्या त्यांच्यापर्यंत जाण्याच्या, त्यांना माहिती आणि सुविधा, त्याचा लाभ घेण्यासाठीच्या गोष्टी झाल्या. आता जैविक शेती हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी सध्या आपलं केंद्र काय काम करत आहे?
सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती आज केंद्र शासनाचा, इव्हन आपल्या महाराष्ट्र राज्य कृषी विभागाचा देखील हा एक फ्लॅगशिप प्रोग्राम आहे आणि याच्या माध्यमातून केंद्र मागील तीन वर्षापासून नैसर्गिक शेती अभियान हे आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही राबवतोय. कृषी विज्ञान केंद्राच्या एक एकर क्षेत्रावरती संपूर्ण नैसर्गिक शेतीचं प्रात्यक्षिक प्लॉट आम्ही त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. जे काही आपली विद्यापीठं आहेत, कृषी विद्यापीठं आहेत, हे देखील त्याच्यावरती संशोधन चांगल्या पद्धतीने करत आहेत आणि याच्या माध्यमातून हे करत असताना कृषी विज्ञान केंद्र देखील जे काही हंगाम आहेत, रब्बी हंगाम असेल, खरीप हंगाम असेल, उन्हाळी हंगाम असेल, तर वेगवेगळे भाजीपाला पिकं असतील, फळ पिकं असतील, इव्हन जे काही आपली Serial पल्सेस जे आहेत तर मग त्याच्यामध्ये तृणधान्य असतील, मग ही सर्व पिकं आम्ही त्या ठिकाणी लावलेली आहेत. सद्यस्थितीमध्ये जर आपण पाहायला गेला तर रब्बी हंगाम सुरू आहेत. गव्हाचे अतिसुंदर प्लॉट नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आम्ही पिकवलेले आहेत. माझं सर्व शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की तुम्ही कृषी विज्ञान केंद्रामध्ये या आणि जैविक शेती, नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेतीचे प्लॉट्स तुम्ही आमच्या इथे पहा. अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की स सेंद्रिय शेती कशी करायची, नैसर्गिक शेती होईल का, आज एवढ्या प्रमाणात आपण कीटकनाशक फवारतोय, खतांचा वापर करतोय, मग हे शक्य आहे का? तर नक्कीच शक्य आहे. तुम्ही आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये या, त्या ठिकाणी हरभऱ्याचे प्लॉट्स पहा, त्या ठिकाणी तुम्ही गव्हाचे प्लॉट्स पहा, त्या ठिकाणी आम्ही जे काय पारंपरिक बियाणं आहेत त्याच्या माध्यमातून पिकवलेल्या भाजीपाला पहा. तर अति सुंदर, अति सुंदर म्हणजे एकदम शेतकऱ्यांना ते असं वाटेल की निश्चित आम्ही ह्या गोष्टी करू शकतो. सीइंग is believing जो आमचा मॅन्डेट आहे तर त्याच्या माध्यमातून तुम्ही त्या गोष्टी पाहू शकता. इव्हन सेंद्रिय निविष्ठा बनवण्याचं प्रशिक्षण आपण त्याच्या माध्यमातून देतो. आज हजारो शेतकरी आमच्याकडं नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण घेण्यासाठी येतात. गेल्या तीन वर्षापासून आम्ही नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण शेतकऱ्यांना देतो. पुणे, महा ठाणे, अहमदनगर, नाशिक, इव्हन जे आजूबाजूचे जिल्हे आहेत तर ह्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षण देत असतो. नुकतंच आता ह्या ग्लोबल कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी प्लॉट्स उभे केले होते आणि ह्या प्लॉट्स पाहण्यासाठी तुडुंब शेतकऱ्यांची गर्दी तिथे पाहायला मिळाली आम्हाला. आणि याच्या माध्यमातून एक निश्चित एक संदेश मी देऊ इच्छितो की नैसर्गिक शेती ही होऊ शकते. आपल्याला त्याच्यासाठी वेगवेगळ्या निविष्ठा देखील आपण बनवू शकतो. घरच्या घरी इन म्हणजे त्याला कुठलाही खर्च न येता आपण ह्या सर्व गोष्टी बनवू शकतो. म्हणजे म्हणजे त्यामध्ये जीवामृत असेल, घनामृत असेल, बीजामृत असेल, त्याचबरोबर निमास्त्र, अग्निअस्त्र हे जे काही वेगवेगळे कीटकनाशकं असतील, संप्रेरक असतील, हे आपण त्या ठिकाणी बनवू शकतो. आणि ते इव्हन आपण त्याच्यामध्ये गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, हे देखील आपण चांगल्या पद्धतीने बनवून आपली शेती चांगल्या पद्धतीने फुलवू शकतो. आणि आपल्याकडे प्रत्येक शेतकऱ्याकडे क्षेत्र भरपूर आहे. इव्हन आपल्या घराबाजूला पण थोडंसं एक गुंठे, दोन गुंठे, चार गुंठे हे क्षेत्र पडीक असतं. त्या ठिकाणी आपण नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपल्याला लागणारा शेतमाल हा पण पिकवू शकतो. आणि आपला शेतमाल जो पिकवलेला माल आहे आपल्या खाण्यासाठी, आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी एक चांगला विषमुक्त आहार त्या माध्यमातून घेऊ शकतो. आणि जे आपल्याला जे काही हेल्थच्या ज्या काही आरोग्याच्या समस्या आहेत त्याच्या माध्यमातून आपण त्या सोडवू देखील शकतो.
आमची माती आमची माणसं.
एक महत्त्वाचा प्रश्न की शहरातल्या आपण महिला बघितल्या तर त्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात कार्य करताना दिसतात, धडाडीनं पुढे जाताना दिसतात. महिलांनी सगळीकडेच नाव केलं आहे, यात काही कुणाचं दुमतच नसावं.
बरोबर.
असं असताना जेव्हा आम्ही ग्रामीण भागातल्या महिलेकडे बघतो किंवा शेतकरी महिलेकडे बघतो तर तिची प्रगती कशी कशी होते आहे, केंद्राची त्यामध्ये नेमकी भूमिका काय आहे? आणि हो, आता सगळ्यात महत्त्वाचा वर्ग म्हणजे तरुण वर्ग, युवकांसाठी पण त्यांच्या सक्षमीकरणासाठी महिला आणि युवक केंद्र काय कार्य करतंय?
आज पाहायला गेलं तर महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. आज आपण देखील माझ्यासमोर बसलेला आहात, माझी मुलाखत आपण घेत आहेत, एक म्हणजे एक चांगली गोष्ट त्याच्या माध्यमातून आहेत. आणि कृषी विज्ञान केंद्र देखील सातत्याने महिलांच्या पाठीमागे त्यांना प्रशिक्षित करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. कृषी विज्ञान केंद्रामध्ये देखील आमच्या होम सायंटिस्ट ज्या आहेत, गृहशास्त्र विभागाच्या प्रमुख, त्या देखील एक महिला आहेत आणि आज महिलांच्या माध्यमातून त्या अनेक हजारो महिलांना प्रशिक्षित गेल्या चौदा वर्षापासून आम्ही कृषी विज्ञान केंद्रामध्ये काम करतोय आणि हजारो महिलांना त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरती प्रशिक्षित केलं आहे. पाहिलं तर साधारणतः शेती कामामध्ये जे काही मजुरीची कामं आहेत, सर्वात जास्त महिला त्या ठिकाणी असतात. खुरपणीची कामं असतील किंवा कोळपणीची कामं असतील, काढणीची शेतमाल काढणीची कामं असतील, याच्यामध्ये महिला खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि हे करत असताना त्यांचं सक्षमीकरण करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यांना असं शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना मग ते इव्हन पशुसंवर्धन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, याच्यामध्ये पण खूप महिला काम करतात. मग त्यांना स्किलफुल ट्रेनिंग देणं, त्यांचं कौशल्य वाढवणं, त्यांचं ज्ञान वाढवणं, कुठल्या गोष्टी आपण त्या कुठलाही शेतकरी जरी असला तर शेतमाल काढणीसाठी विशेषतः महिला असतात, मग शेतमाल काढणी करायची कशी त्याचं प्रशिक्षण आपण त्यांना देतो. एक्झॅक्ट जो काय पिकवलं पिक पिकलेला माल आहे तर त्याचं जे काही तयार झालेला माल आहे तो चांगल्या पद्धतीने आपण काढू शकतो. त्याची परिपक्वता झाल्यानंतर त्याची हँडलिंग प्रॉपर झाली पाहिजे, त्यासाठी त्यांना प्रशिक्षण करतो. बऱ्याच महिला उद्योजकासाठी उद्योगासाठी पुढे येतात. मग प्रक्रिया उद्योगामध्ये मग तुमचं दुग्ध व्यवसायावरती प्रक्रिया केलेले पदार्थ असतील, इव्हन आपल्याकडं ज्या काही महिला आहेत गांडूळ खत निर्मितीसाठी पुढे येतात, मशरूमसाठी पुढे येतात, एपिकल्चर म्हणजेच हनी मधुमक्षिकेच्या माध्यमातून मध तयार करणं आणि त्याच्या माध्यमातून त्याची विक्री करणं ह्या पद्धतीने पुढे येतात. कृषी विज्ञान केंद्रामध्ये आम्ही मधुमक्षिकेसाठी प्रशिक्षण देतो आणि आज आमच्या भागामध्ये पाचशेहून अधिक महिलांना आम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षित केलं. त्यांना हनी हाऊस दिल्या, म्हणजे ज्या काही मधुमक्षिका पेट्या आहेत त्या दिल्या, त्या हँडल कशा करायच्या, त्यातून मध कसं गोळा करायचं, पोलन कसं गोळा करायचं, त्यांचा ब्रँड तयार करून दिला आणि आज त्या स्वतः सक्षम होऊन चांगल्या पद्धतीने त्याची विक्री व्यवस्थापन ते करतात आणि हे सर्व महिला करतायत. अशा पद्धतीने आपण त्यांना प्रशिक्षण करतो. आज कृषी विज्ञान केंद्राकडे ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेस सारखा एक प्रशिक्षण कार्यक्रम आहे जो की केंद्र सरकारच्या माध्यमातून चालतो. त्याच्या माध्यमातून पंचेचाळीस दिवसांचं प्रशिक्षण आपण त्यांना देतो. मग त्याच्या माध्यमातून आज महिला स्वतःचं कृषी सेवा केंद्र आहे ते सुरू केलेलं आहे, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे, प्रक्रिया उद्योग त्यांनी सुरू केलेले आहेत, सॉईल टेस्टिंग लॅब त्यांनी सुरू केलेली आहे, त्याचबरोबर मिलेटसारखे पदार्थ ते त्यांनी स्वतः बनवतायत, स्वतः विक्री करतायत. आज होममेड पदार्थ आज आपण पाहतो की पापड असेल, लोणचं असेल किंवा इतर जे काही आपल्याला घरामध्ये पदार्थ लागतात, मसाले असतील, इवन आपल्याकडं लोणचं, पापड, इवन कुरडई असतील, हे बनवण्याचे प्रशिक्षण आपण त्यांना देतो आणि हे सर्व आपण कृषी विज्ञान केंद्रामध्ये देत असतो. इवन त्याचं पॅकेजिंग करणं, त्यांना ब्रँडिंग करणं, त्याचं मार्केटिंग करणं, लायसनिंग करणं, ह्या सर्व गोष्टींमध्ये महिलांना आम्ही प्रशिक्षित करतो. आणि सेम हे महिलांसाठी करतो, त्याचबरोबर तरुण जे आज आपल्या देशाचा बॅकबोन आहे, आज आपलं भविष्य आहे, ह्या तरुणांना देखील शेती क्षेत्रामध्ये आकृष्ट करण्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रशिक्षण आयोजित करतो. मग नर्सरीचा असेल, फळबाग व्यवस्थापनाच्या असतील, भाजीपाला पिकवण्याच्या संदर्भात असतील, त्यांचं एकत्रित येऊन त्यांचं विपणन असेल, मार्केटिंग असेल. इवन आपल्याकडं आमच्या भागामध्ये टोमॅटो मोठ्या प्रमाणात पिकवला जातो, मग त्याचं प्रोसेसिंग असेल, सोयाबीन मोठ्या प्रमाणात पिकवलं जातं, त्याचं प्रोसेसिंग असेल, त्याची खरेदी विक्री असेल, याच्या माध्यमातून त्याच्या माध्यमातून ऑइल मेकिंग असेल, इवन शेतीमध्ये खत औषधं निर्मिती प्रकल्प असतील, गांडूळ खत निर्मिती प्रकल्प असतील, प्रक्रिया निर्मिती जे काही वेगवेगळे पदार्थ आहेत त्याचे निर्मितीचे प्रकल्प असतील, ह्या सर्वांचं प्रशिक्षण आम्ही ह्या विद्यार्थ्यांना, तरुण युवकांना देत असतो. आणि त्याच्या माध्यमातून आज हजारो युवक, हजारो महिला ह्या सक्षम झाल्यात आणि स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्यात.
नक्कीच. आणि भविष्यातल्या योजनाही आपल्या नक्कीच खूप मजबूत अशा असतील. तर जाता जाता आपण शेतकरी बांधवांना काय संदेश देणार आहात आणि आमच्या भगिनींनाही?
निश्चित भविष्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र आज खूप चांगल्या पद्धतीने कार्य करते आणि हे करत असताना आज भविष्यातला वेध लक्षात घेऊन कृषी विज्ञान केंद्र हे I O टीवरती काम करत आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आज ए I, artificial in इन्फॉर्मेशनचा आज जमाना आहे आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण वेगवेगळे जे काही तंत्रज्ञान आहेत, आज शेतकऱ्यांना पिकवायचं माहिती आहे, परंतु डिसिजन मेकिंगमध्ये त्यांना मार्गदर्शनाची खरी गरज असते. मग आज पिकवलेला माल आहे, मग त्याला फवारणी कधी केली पाहिजे, खत कधी दिलं पाहिजे, पाणी कधी दिलं पाहिजे, हे शेतकऱ्यांना म्हणजे जे नवीन शेती शेतकरी आहेत त्यांना समजत नाही किंवा त्यांना डिसिजन घेता येत नाही. मग याच्यासाठी कृषी विज्ञान केंद्र काही कंपन्यांसोबत, काही जे काही तंत्रज्ञान विकसित झाले त्यांच्यासोबत टायअप करून आज शेतकऱ्यांना असं तंत्रज्ञान देण्यासाठी पुढे पुढाकार घेते की ज्याच्यातून शेतकऱ्यांना मी आज माझ्या शेतामध्ये पाणी दिलं पाहिजे, हवामानात झालेले बदल आहेत, मग आज मी फवारणी घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे, कुठली फवारणी घेतली पाहिजे, कधी घेतली पाहिजे, कोणत्या वेळेला घेतली पाहिजे, हे सर्व तंत्रज्ञान शेतकऱ्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय.
बर,
आज त्याचं जे डिव्हाइस आहे ते आम्ही कृषी विज्ञान केंद्रामध्ये लावलेली देखील आहेत आणि त्याच्या माध्यमातून भविष्यामध्ये शेतकऱ्यांना ह्या सर्व गोष्टींची माहिती आम्ही देणार आहोत.
नक्कीच. आणि संदेश काय देणार आहात?
या माध्यमातून सर्वांना माझा एक संदेश राहील की जर आपण आपल्या ज्ञानात आणि आपल्या कौशल्यात जर वाढ केली तर निश्चित आपलं सामाजिक स्थैर्य, आर्थिक स्थैर्य हे नक्कीच उंचावेल आणि भविष्यामध्ये एक आपल्याला, आपल्या शेतकरी वर्गाला एक प्रतिष्ठा या माध्यमातून मिळेल. यासाठी तुम्ही कृषी विज्ञान केंद्रांशी सातत्याने संपर्कात राहणं गरजेचं आहे.
नक्कीच. आणि क्षमता बांधणीमध्ये शेतकऱ्यांच्या कृषी विज्ञान केंद्राचं कार्य हे खूप उल्लेखनीय आहे, खूप छान आहे. आपल्या या कार्यासाठी आपल्याला खूप शुभेच्छा आणि इतकी सुंदर मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.